स्टार्ट.
जय जिजाऊ. आम्ही सगळ्या जिजाऊ ब्रिगेडच्या महिला छत्रपती संभाजीनगर आज अंतरवाली सराटी येथे आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांना गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही आज दादांची खास भेट घेतली बहिणींनी. आणि आज आमचं सागडं होतं दादांना की दादांनी उपोषण करू नये आणि दादांनी आपण वेगळ्या पद्धतीने आपण आपला लढा लढू. पण दादांना जेव्हा आम्ही भेटलो तर दादांनी आम्हाला एकच वाक्य दिलं की जर तुम्ही बहिणी मला म्हणणार असाल की उपोषण करू नका, उपोषण मागे घ्या, तर तुम्ही चालते व्हा किंवा तुम्ही या विषयावर बोलू नका. तर हा दादांचा समाजाप्रती असलेला मोठेपणा, समाजाप्रती असलेली कळकळ आणि आज आम्हाला अभिमान आहे की आम्ही आज मनोज जरांगे दादांच्या बहिणी आहोत आणि आम्ही खंबीरपणे मनोज जरांगे दादांच्या पाठीशी उभे राहू. आरक्षणाचा लढा हा चालू आहे आणि तो जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या लढ्याला साथ दादांची देत राहू. हीच आमच्या जिजाऊ ब्रिगेड छत्रपती संभाजीनगर भगिनींची आज दादांना सागडं होतं आणि दादांना आम्ही आज ते प्रॉमिस पण केलेलं आहे. आज आम्ही दादांना विनंती पण केली की दादा, जर मुंबईला जाण्याची वेळ आली, तुम्ही आम्हाला फक्त एक ग्रीन सिग्नल द्या, तुम्ही इशारा करा, सगळ्यात आधी तुमच्या या भगिनी आज तुमच्यासोबत पुढे असतील. कारण आता अंत बघू नये सरकारने आमचा, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळावं, कारण आम्ही कुणाचं हिसकावून घेत नाही आहे. आणि सगळ्यात मेन मी सरकारला सांगेल की राजकीय नेत्यांनी आता टाळाटाळ आणि ढक्कलबाजी ज्याला आपण म्हणू हे बंद करावं, कारण हा पोरखेळ नाही आहे, हा कुणाच्या जीवामरणाचा खेळ आहे. आणि आज शिवाजी महाराजांनंतर जर मराठ्यांसाठी कुणी उभं आहे तर आज आमच्यासाठी महाराज म्हटलं तर आज जरांगे पाटील दादा आहे. आणि आमच्या मुलांचं भवितव्य आज सगळं शिक्षणावर आधारित आहे, त्यामुळे आरक्षण हे आम्हाला मिळालं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब यांना मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की आपण शिवाजी महाराजांच्या पायाशी हात ठेवून वचन घेतलं होतं आणि प्रॉमिस केलं होतं जरांगे पाटील दादांना की लवकरात लवकर मी तुम्हाला आरक्षण मिळवून देईल. पण त्या त्या नुसतं शब्दाला अर्थ राहिलेला नाही आहे, कारण आज विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्या सगळे प्रचार कार्यामध्ये व्यस्त आहेत. आज दादा इथे उपाशी तपाशी बसलेले आहेत, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. दादांचा जीव किडामुंगी नाही आहे. दादांच्या जीवाला जर काही झालं तर ह्या भगिनी शांत बसणार नाही. या जिजाऊ ब्रिगेड महिला छत्रपती संभाजीनगर तसंच सकल मराठा समाज यांच्यातर्फे मी
सध्या जे EWS, OBS, OBC आणि हे ते तीन प्रकारचं जे आरक्षणाचं हे आहे आणि कुठंतरी म्हणून ते EWSचं उडालं असं हे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं? पोलीस भरती सुरू आहे ना सध्या?
तर खरं तर आज छत्रपती संभाजीनगरवरनं आम्ही सर्व मराठा भगिनी या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आपण जे म्हणता की EWS उडालं, तर ॲक्च्युली ज्यावेळेस त्यांनी 10% आरक्षण लागू केलं त्या दिवशीच ते EWS दुसऱ्या दिवशी त्यांनी बंद केलं होतं. पण ते ज्या दिवशी त्यांनी 10% आरक्षण लागू केलं, ते 10% आरक्षण लागू झाल्यानंतर त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 3 महिन्याची प्रोसेस गेलेली आहे. त्याच्यामध्ये आता वेगवेगळे सर्टिफिकेट्स ते विद्यार्थ्यांना मागताय, म्हणजे त्याच्यामध्ये कास्ट व्हॅलिडिटी आहे, कास्ट असे 2-4 सर्टिफिकेट्स काढण्यासाठी जास्तीचा वेळ त्या ठिकाणी जातो आहे. खऱ्या अर्थाने हे सर्टिफिकेट्स म्हणजे आरक्षण पूर्णपणे लागू होईपर्यंत EWS त्यांनी बंद करायला नव्हतं पाहिजे, असं माझं मत होतं.
कारण नुसत्या सुविधा काढता आहेत आणि भरत्या काढता आहेत, पण तिथे मराठा मुलांची, जे आमची मराठी मुलं आहेत त्यांची होणारी धावपळ, तारांबळ आणि जिथे जावं तिथे मुलांच्या मोठमोठ्या रांगा आणि जिथे जावं तिथे सर्व्हर जाम, या सगळ्या गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागतं आहे. तर अशा वेळी आमच्या मुलांचा सुद्धा दादांच्या मागे जीव, कारण आमच्या मुलांच्या मनामध्ये ज्या आज प्रवृत्ती किंवा भावना येत आहेत की आज आत्महत्याकडे आमची मुलं वळल्या जाते, त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण आहे की आम्हाला चांगले पर्सेंटेज असूनसुद्धा आमच्या मुलांना आज कुठे प्लेसमेंट नाही आहे. तर आज आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आमची मागणी आहे आणि सरकारने आता याकडे लक्ष द्यावं.
चालेल, धन्यवाद.